मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. जेतवन बुद्ध विहार, भीम फेस्टिवल सातपूर कॉलनी यांच्या संयुक्त विद्यमाने परिसरात शांतता रॅलीचे आयोजन. शांतता रॅलीद्वारे ज्ञानसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना. भीम फेस्टिवलच्या अध्यक्षा माजी नगरसेविका सौ शोभाताई दोंदे, कार्याध्यक्षा सौ कांचनताई तुपलोंडे यांच्या हस्ते पूजन. भारतीय घटनेचे महान शिल्पकार महामानव बोधिसत्व विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्ताने 14 एप्रिल रोजी रात्री 12 वाजता शांतता रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. माजी नगरसेविका सौ शोभाताई दोंदे व सौ कांचन तुपलोंडे यांच्या हस्ते जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून या रॅलीस प्रारंभ करण्यात आला. सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रणजित नलावडे यांची या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती लाभली. या शांतता रॅलीत सातपूर परिसरातील हजारो महिला, युवक, पुरुष उपस्थित होते. फटाक्यांच्या आताशबाजीने या शांतता रॅलीचे नागरिकांच्या वतीने स्वागत करण्यात आले. सातपूर कॉलनीतून अत्यंत शांततेच्या मार्गाने ही रॅली संपन्न झाली.
Rupees 500 received on PhonePe.
शांततेचा मार्ग देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांना अभिवंदन करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134 जयंतीच्या निमित्ताने सातपूर परिसरातून शांततेच्या मार्गाने फेरी काढण्यात आली. आज सातपूर परिसरातून हजारो महिला, पुरुष, युवक बाल गोपाल सहभागी झाले होते.
जय भीम. जेतवन बुद्ध विहार, धम्मसागर प्रबोधन संघ तसेच भीम फेस्टिवल 2025 यांच्या वतीने धम्मसागर धम्मफेरीचे आयोजन करण्यात आले होते. सदर फेरी ही रथचक्रासह जेतवन बुद्ध विहारपासून ते संपूर्ण सातपूर कॉलनी परिसरातून काढण्यात आली. सदर धम्मफेरीमध्ये समाज बांधव, परिसरातील सर्व समाज बांधव तसेच महिला, पुरुष, बालगोपाल यांचे हातात मेणबत्ती घेऊन अतिशय शांततेच्या मार्गाने व शिस्तबद्ध मार्गाने सदर फेरी काढण्यात आली. सदर फेरी ही संपूर्ण सातपूर कॉलनी परिसरातून पुन्हा जेतवन बुद्ध विहाराकडे आली. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचे पूजन करून बुद्धवंदनेने सदर धम्म फेरीचे समारोप करण्यात आला.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.